नमस्कार, दिपाली शिंदे व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मस्त अशी कच्च्या बटाट्यापासून चिली कशी बनवायची ते तुम्ही बघू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेले आहे 3 बटाटे, त्याचे साल छान काढून घ्यायचे आहे. तिन्ही बटाट्यांची साल काढून झाली की ती अशा प्रमाणात किसणीने किसून घ्यायचे आहे. बघा, छान अशी मस्त बारीकसर किसून घ्यायचे आहे तिन्ही बटाटे. मस्त असा अगदी टेस्टी नाश्ता आपण आज इथे बनवणार आहोत. बघा, अतिशय जबरदस्त लागतो. आपण हा किसून घेतला की तो छान असा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. 2 ते 3 वेळा सुका करून घ्यायचा आहे. बघा, आता घालायचे आहे त्यामध्ये garlic paste, red chilli powder, काळी मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, थोडासा कलर आपण यामध्ये घालणार आहोत लाल कलर, कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ. घट्ट पातळ जर वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पिठाचं प्रमाण वाढवू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर वाढवू शकता. मस्त असं सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, खूप छान अशी टेस्टी लागते बरं ही नाश्ता. आणि अशा प्रकारे त्याचे छान असे गोळे करून घ्यायचे. बघा, मऊसूत पीठ मळून घ्यायचं आहे आणि मस्त असे त्याचे गोळे बनवून घ्यायचे आहे. अगदी छोट्या छोट्या आकारात गोळे बनवायचे आहेत. सेम आता इथं मस्त आपण इथे मंचुरियनचीच रेसिपीसारखी रेसिपी करणार आहोत. छान असे सर्व गोळे आपण बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त असा आकार दिलेला आहे गोल. आता इथे मी ठेवलेलं आहे कडक तेल झालेलं आहे बघा हे तळण्यासाठी. त्यामध्ये हळूहळू हे गोळे सोडायचे आहे, जास्त पटपट हलवायचे नाही, हळूवारपणे हलवायचे आहे, नाहीतर ते चिकटले जातात एकमेकांना. छान असा ब्राऊन कलर होत आलेला आहे बघा, मस्त अगदी जबरदस्त दिसत आहे बघा. छान असा ब्राऊन कलर करून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरच तळायचे आहेत, जेणेकरून ते आतपर्यंत छान असे तळले जातील. परफेक्ट एकदम छान तळून घेतलेले आहेत बघा. आता येथे मी ठेवलेले आहे कढाई, त्यामध्ये घालायचं आहे तेल, बारीक चिरलेलं अद्रक आणि लसूण घेतलेलं आहे. छान असतं लालसर परतलं की त्यामध्ये घालायचं आहे कांदा आणि ढोबळी मिर्च बारीक प्रमाणात चिरून घालायची आहे बघा. आता घालायचे आहे काळी मिर्च, लाल मिर्च powder, soya sauce, tomato sauce.
टोमॅटो चिली म्हणजेच टोमॅटो केचप. छान असं मस्त परतवून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, आपण आधी मीठ घातलेलं आहे. आता मी येथे थोडंसं चिली मसाला आणि कॉर्नफ्लॉवरची प्युरी येथे घातलेली आहेत बघा. मसाला नसेल तर तुम्ही फक्त कॉर्नफ्लॉवरची प्युरी वापरू शकता. आणि आपण जे